सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमदार डॉ. माने यांच्याकडून वडार समाजाचा प्रश्न अधिवेशनात आशा पल्लवीत वडार समाजाच्या वतीनं कृतज्ञता. राज्यातील वडार समाजाचा बांधकाम कामगार योजनेमध्ये समावेश होऊन समाजाला योजनांचा लाभ मिळावा अशी मागणी हातकणंगलेचे आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात करून समाजाला दिलासा दिला. वडार समाजाप्रती आमदार डॉक्टर माने यांनी दाखवलेली आत्मीयता लक्षात घेऊन शहरातील समाज बांधवांनी त्यांचा यथोचित गौरव करून कृतज्ञता व्यक्त केली.
महाराष्ट्र राज्य कामगार विभागामार्फत बांधकाम कामगारांना विविध योजनांद्वारे लाभ दिला जातो. यामध्ये गृहोपयोगी वस्तू संच, सेफ्टी किट, घरकुल योजना, शैक्षणिक शिष्यवृत्ती, आरोग्याच्या सुविधा, विमा इत्यादी सुविधा या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येत आहेत. याचा लाभ राज्यातील अनेक बांधकाम कामगारांना होत आहे. बांधकाम व्यवसायाशी निगडीत जवळपास 13 प्रकरणांचे कामगार या बांधकाम कामगार योजनांचा लाभ घेत आहेत. त्यामध्ये बांधकाम व्यवसायाला लागणारा मुरुम, खडी, दगड असा कच्चा माल पुरवणाऱ्या राज्यातील वडार समाजाला या योजनेचा लाभ मिळत नाही. बांधकाम व्यवसायाची सुरुवात या समाजापासून होते. वडार समाजाला बांधकाम व्यवसायाचा पाया म्हणावा लागेल. या व्यवसायाचे मूळ असणारे या समाजाची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी होऊ शकत नसल्याने वडार बांधवांचे मोठे नुकसान होत आहे. दगडखाणीमध्ये काम करत असताना वडार समाजातील कामगारांना अनेक आरोग्याच्या आणि असुरक्षिततेच्या समस्या उद्भवतात, मात्र त्यांना कोणत्या सुविधा उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे बांधकाम व्यवसायाशी संबंधित असून सुद्धा बांधकाम कामगार म्हणून समावेश नसल्याने अनेक समस्यांना त्यांना सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे वडार समाजाचे बांधकाम कामगार म्हणून नोंदणी होऊन त्यांना बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या योजनांचा लाभ मिळावा अशी मागणी आमदार डॉक्टर माने आणि विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात केली होती. यामुळे समाजाला न्याय मिळायची आशा निर्माण झाली आहे.
याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी समाज बांधवांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्वीय सहाय्यक सुहास राजमाने, भाजपा हातकणंगले तालुकाध्यक्ष अमरसिंह पाटील, सौ आशाताई गाडीवड्डर, सौ स्वाती भापकर यांच्यासह वडार समाज बांधव उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.